नमस्कार, शुभ प्रभात. आज आहे गुरुवार आणि मी बनवते आहे कांद्याची भजी. गुरुवार असला आणि उपवास असला की नाही की आमच्याकडे कोणता तरी तळण्याचा असा एखादा तरी पदार्थ असतोच. त्याच्यामध्ये मग बटाटा भजी, कांदा भजी किंवा वडीचा कोणताही प्रकार, अगदीच नाही तर पापड तरी असतातच. तर आज कांद्याची भजी बनवते आणि म्हटलं भजी बनवता बनवता थोड्याशा गप्पा मारायच्या. तर आजचा विषय जो आहे की नाही तो आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. मला तरी ना हा खूप सध्याच्या चर्चेत असलेला विषय वाटायला लागला आहे. कारण काय झालं माहिती आहे की यूट्यूब जेव्हा पण ओपन करते की नाही तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे बरेच व्हिडिओ, लहान मोठे बरेच व्हिडिओ स्क्रीनवरती येतात. असाच एकदा रँडम व्हिडिओ बघताना की नाही मी यूट्यूबला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचं एक दीड तासाचं, दीड ते पावणे दोन तासाचं सेशन होतं, जे लाईव्ह होतं आणि बरेच दिवस मी ते व्हिडिओ बघत पण होती. तर मला नेमकं कळत नव्हतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे. खरं सांगायचं ना तर लॉ ऑफ अट्रॅक्शन हा वर्ड माझ्यासाठी खूप नवीन होता, म्हणजे याच्यापूर्वी मी याच्याबद्दल काहीच ऐकलं नव्हतं. तर म्हटलं लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे नेमका काय विषय आहे, म्हणून मी ते सेशन थोडंसं ओपन केलं आणि त्याच्यावरती म्हणजे ते ऐकत राहिली. ऐकल्यानंतर थोडंसं त्याचं कन्सेप्ट माझ्या लक्षात आलं आणि त्याच्यानंतर की नाही त्याच्यामध्ये बघता बघता पुढे ना त्याच्यामध्ये एक अशी ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती अशी मल्टिपल बुक्स आहेत जे आपण वाचू शकतो, जे ऑनलाईन खरेदी करू शकतो, अशी त्या बुक्सची नावं त्या व्हिडिओमध्ये सांगितली गेली. तो व्हिडिओ ऐकल्यानंतर ॲमेझॉनवरून मी the secret हे खूप फेमस असलेलं जे पुस्तक आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती ते पुस्तक ऑर्डर केलं. ते पुस्तक आल्यानंतर की नाही ते पुस्तक मी पूर्ण वाचून काढलं आणि ते पुस्तक वाचल्यानंतर मला लॉ ऑफ अट्रॅक्शनची ॲक्च्युअल कन्सेप्ट काय आहे ती क्लिअर झाली. ह्याच्यापूर्वी मला ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, पण ते पुस्तक वाचल्यानंतर ना एक गोष्ट अगदी क्लिअर झाली, ती म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन आत्ताच किंवा आपण प्रयत्न केल्यानंतरच काम करणार आहे असं नाही. ह्याच्यापूर्वीसुद्धा बघा आपण लहानपणापासून म्हणजे आपल्या खूप छोट्या मोठ्या अशा इच्छा असतात ज्या आपण नकळत मॅनिफेस्ट करत असतो, म्हणजे मला ती गोष्ट पाहिजे किंवा त्या गोष्टीसाठी आपण खूप पॉझिटिव्हली विचार करत असतो, प्रयत्न करत असतो. तर ह्या पुस्तकामध्ये की नाही तेच कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे, एकदम क्लिअर म्हणजे आपल्याला सहज समजू शकते असं. तर त्या स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स वाईज जर काम केलं तर नक्कीच ती गोष्ट आपल्याला मिळू शकते. आता हे मी कशावरून सांगते तर हे बुक वाचल्यानंतर ना मी सुद्धा असं ठरवलं की म्हटलं बघू तरी ॲक्च्युली हे वर्क करतं की नाही, म्हणून एक छोट्या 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 गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आणि भेटतात का बघायच्या, असा एक प्रयत्न केला आणि खरंच या गोष्टी होतात. म्हणजे लहान छोट्या मोठ्या तर गोष्टी नक्कीच होतात, पण हे घडल्यानंतर ना मला असं वाटायला लागलं की काय हरकत आहे, आपण एखादी ह्या गोष्टीसाठी आपल्याला पैसे बिलकुल लागणार नाही आहेत. <clears throat> कन्सेप्ट समजून घेतल्यानंतर त्या पद्धतीने फक्त वर्क करायचं आहे. आणि त्याच्यामधला महत्त्वाचा टप्पा हा आहे की आपल्याला त्या गोष्टीसाठी वर्क करायला लागतं, ॲक्शन घ्यावी लागते, म्हणजेच थोडक्यात मेहनत करावी लागते. आपल्याला तर हे शाळेतसुद्धा शिकवलेलं आहे. अगदी साधं साधी कुठची पण गोष्ट असेल तरी त्याच्यासाठी सुद्धा मेहनत ही घ्यावीच लागते. इथे तर आपण मोठ्या मोठ्या गोष्टी मॅनिफेस्ट करणार आहे, जसं गाडी, बंगला, घर किंवा आणखीन कोणती आपली अशी विश खूप मोठी जी जवळजवळ अशक्य आहे ती आपण मॅनिफेस्ट करणार, तर त्याच्यासाठी तर प्रयत्न करावेच लागणार. अशीच कोणतीच गोष्ट आपल्याला भेटत नाही. पण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा फायदा आपल्याला हा आहे की त्याच्या थ्रू आपण जर काम केलं की नाही तर आपली पॉझिटिव्हिटी आणि आपल्याला ही पूर्ण हे बुक वाचल्यानंतर किंवा व्हिडिओज बघितल्यानंतर आपल्याला कळतं की म्हणजे जवळजवळ त्या गोष्टीवर आपला विश्वास बसतो की हो, ह्या गोष्टी घडतात, होतात, आपल्याला ती गोष्ट भेटणारच आहे. म्हणजे हे सगळं ऐकल्यानंतर ना आपली एक पॉझिटिव्हिटी वाढते आणि त्याच्या थ्रू आपण प्रयत्न पण करतो आणि ती गोष्ट होते. तर मी सुद्धा आत्ता असं म्हटलं की काय हरकत आहे, एखादी आपली अशा तर मल्टिपल इच्छा आपल्या असतात ज्या आपल्याला पाहिजे असतात, आपल्या पूर्ण व्हावे अशी आपली इच्छा असते. तर म्हटलं त्याच्यातलीच एक इच्छा पकडायची अशी मनात, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थ्रू वर्क करायचं आणि बघायचं होतं की नाही ते. मी तर ट्राय करणारच आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगते की मी माझा हा जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. बघा, आपण सामान्य माणसं जे आहोत ना, आपल्याला जास्ती खूप किचकट किंवा एकदम जे गुंतागुंतीचं कॉम्प्लिकेशन असलेलं जे व्हिडिओ असतात ना ते आपल्या डोक्यात पटकन येत नाहीत, पण आपल्यासारख्याच माणसाचा अनुभव ऐकून आपल्याला पटकन कन्सेप्ट लक्षात येते. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. जेव्हा पण माझी जी गोष्ट आहे ना ती कोणती ते पण मी तुम्हाला आता सांगत नाही, पण ती गोष्ट एकदा मी अचीव केली ना की मी तुम्हाला नक्की तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करेन, ज्याच्याने तुम्हाला पण फायदा होईल आणि तुम्हीसुद्धा अशा बऱ्याच गोष्टी मॅनिफेस्ट करू शकाल. तर आजचा व्हिडिओ मी ह्याच टॉपिकवरती ह्याच्यासाठी बनवला आहे कारण की मीसुद्धा ह्या विषयामध्ये नवीन आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आणि आवडला असेल तर लाईक जरूर करा. Thank you.